नमस्कार मित्रांनो, सतरा जुलै प्रोमोमध्ये पार्टीमध्ये गोंधळ होतो. निशी घरी येते आणि खूप रडायला लागते. नीरज पण खिडकीत उभा राहतो आणि बाहेर बघत असतो. निशी म्हणते, सर तुम्हाला पण असंच वाटतं का? माझी चूक आहे, मी चुकले, हे सगळं मी मुद्दाम केलं. आता नीरज तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, निशी, पुनीतने तुला चुकीच्या इंटेन्शननी टच नसेल केलं, काहीतरी गैरसमज झाला तुझा. निशी म्हणते, मला या सगळ्याची अजिबात कल्पना नव्हती, मला वाटलं पण नव्हतं असं काही घडेल. नीरज म्हणतो, चूक माझी आहे, निकी जे काय बोलली होती ना ते अगदी बरोबर होतं. आता निशीचा चेहरा पडतो. निशी म्हणते, म्हणजे काय काय बोलली ती? तो तिच्या गालावर हात ठेवून म्हणतो, निशी. आता निशी ऐकायला उत्सुक असते की नीरज खरं बोलतो की खोटं, कारण तिने ऐकलेलं असतं निकी बोललेली असते ती मुलगी तुझ्या स्टेटसची नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, निकी बरोबर बोलली का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.